ठाण्यामध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. अनेक सोसायटी परिसरामध्ये पाणी शिरल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मंगळवारी ठाण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं असून गोकुळनगर, श्रीरंग सोसायटी, आझाद नगर आणि वृंदावन सोसायटी परिसरामध्ये या पावसाच्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने मोठं आर्थिक नुकसान झालं असून श्रीरंग विद्यालयाची मोठी संरक्षक भिंत देखील कोसळली आहे. या मुसळधार पावसामुळे अनेक रहिवाशांच्या घरात पाणी शिरले. त्यामुळे घरातील मौल्यवान वस्तू, फर्निचर व विद्युत उपकरणांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून रस्त्यावर उभ्या असलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांमध्ये देखील पाणी गेल्याने या वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नैसर्गिक आपत्तीमध्ये श्रीरंग विद्यालयाचे मोठे नुकसान झाले असून नाल्याच्या पाण्याच्या प्रवाहामुळे शाळेची सुमारे 200 मीटर लांबीची संरक्षक भिंत कोसळली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य आणि इतर वस्तूंचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच भाजपचे माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. त्यांनी बाधित नागरिकांना धीर दिला असून नुकसानीची माहिती घेतली आहे. प्रशासनाकडून तातडीने मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन देखील या ठिकाणी नागरिकांना देण्यात आलं आहे.
ठाण्यामध्ये पडत आहे. प्रभाग क्रमांक 11मध्ये गोकुळनगर, आझादनगर, मसालवाडा, श्रीरंग आणि वृंदावन खास करून या भागामध्ये दरवर्षी पाणी भरतं, पण गेल्या वर्षीपेक्षा आता भरपूर पाणी भरलेलं आहे आणि भरपूर भरपूर ठिकाणी नुकसानी झालेलं आहे. श्रीरंग शाळेची जवळजवळ 100 ते 150 मीटर भिंत पडलेली आहे आणि नाल्याचं पाणी श्रीरंग परिसरामध्ये, वृंदावन परिसरामध्ये येत आहे.
काय सांगता साहेब, इथे पंप लावला पण पंप चालत नाही असं नागरिकाचं म्हणणं आहे.
पंप आता शासनाने ते बघायला पाहिजे होतं. पंप गेल्या वर्षी पण चालू होते, आताही चालू आहेत, पण त्या पावसाचं प्रमाण एवढं असल्यामुळे पंपाची कपॅसिटी कमी पडते. भविष्यात पंप हे वाढवावे लागतील, तेव्हाच ह्याच्यावरती.